आणि तुम्ही सर्व पाचशी पाचशे गट लढवणार आहात तर तुम्ही स्वतः कुकुडवाट गट लढवून दाखवा एवढंच माझं तुम्हाला चॅलेंज असेल अतिशय चांगली गोष्ट आहे अनिल भाऊ परंतु आपण आत्ता सध्याला तरी राष्ट्रवादी अजितदादा गटात आहात मला एवढंच या निमित्ताने सांगेल की जिल्हा परिषदेमध्ये आपल्या मान तालुक्यातील पाच गट आहेत आणि पाचही गटामध्ये महिला दिसतील एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगेन नमस्कार मानखटावच्या सर्व जनतेला सिद्धनाथ पतसंस्थेच्या वतीने तसेच या राज्याचे ग्राम विकास मंत्री जयकुमार गोरेबाव यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ही दिपवाळी आपल्याला सर्वांना सुख समृद्धीची आनंदाची आणि भरभराटीची जाव हीच ईश्वरचरणी प्रार्थना खर तर आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की गेले दोन तीन दिवस झालं काही नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली होती यामध्ये खास करून वरपुट्याचे काही स्वयंघोषित नेते यांनी आदरणीय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यावरती टिप्पणी केली मला त्यांना असं सांगायचं आहे खरं तर की अभयदादा आपण खूप लहान आहे अजून नामदार भाऊंच्यावर बोल बोलण्याच्या अगोदर आपण कोण आहात हे एकदा कळू द्या आपण आजपर्यंत कधी ग्रामपंचायत लढवलेलं नाही किंवा आणि कुठलंही इलेक्शन लढवलेलं नाही आपले वडील स्वर्गीय द खशाबापू जगताप हे खरंच नेते होते आणि ते अतिशय प्रामाणिक नेते होते माझे मित्र पिंटू दादाही त्याच पद्धतीनं काम करत होते पण आपण कोणत्या पक्षात आहे हे एकदा क्लिअर करावं गेल्या वेळेस आपण पवार साहेबांच्या तुतारीत आहे एकदा असं म्हणता आता आपण स्वतः स्वयंघोषित आहे असं म्हणता तर मला असं म्हणायचं आहे की खरंच तुम्ही पवार साहेबांच्या पक्षात आहात आणि तुम्ही सर्व पाचीची पाचची गट लढवणार आहात तर तुम्ही स्वतः कुकुडवाड गट लढवून दाखवा एवढंच माझं तुम्हाला ते बोलताना असे म्हणाले की ग्रामविकास मंत्र्यांनी काय विकास केला मी तुम्हाला खात्रीने सांगतो की भावना एक वर्ष होण्यासाठी अजून एक महिना बाकी आहे या मान खटामध्ये पाचशे कोटीच्या वरती विकास काम मंजूर झालेली आपल्याला सर्वांना दिसेल खास करून दुसरी गोष्ट ती म्हणली की शाळेचे लाईट बिलाचा व्यवस्था किंवा आरोग्याची व्यवस्था करत नाही खऱ्या अर्थाने पंधरा वित्त आयोगातून शाळा आरोग्य आणि पाणी पुरवठा याच्यावरती पंचवीस टक्के रक्कम ही प्रत्येक ग्रामपंचायतीला खर्च करण्यासाठी शासनाने हे केलेलं आहे त्यामध्ये या जिल्हा परिषदेचे शिओ यांनी खास करून प्रत्येक ग्रामपंचायतीला पत्र दिलेलं आहे की शाळेचं लाईट बिल भरण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने त्यातील निधी वापरावा असं त्यामध्ये सांगितलेलं आहे दुसरे नेते जे आहेत अनिल भाऊ देसाई त्यांची काल प्रेस झाली तेही म्हणले की आमच्या अठरा जणांचं कुटुंब एक आत्मियाने काम करतं अतिशय चांगली गोष्ट आहे अनिल भाऊ परंतु आपण आत्ता सध्याला तरी राष्ट्रवादी अजितदादा गटात आहात भविष्यातही झेडपी होस्तपर्यंत तरी आपण अजितदादा गटात राहावं कारण त्याच्या अगोदर नगरपालिकेचे इलेक्शन आहे आणि आपले बंधू जर राष्ट्रवादीतनं उभं राहिलं तर नक्की तुम्ही प्रामाणिक आहात हे क्लिअर होईल कारण मला खात्री आहे की ते कुठल्या पक्षात लढतील लवकरच सर्वांना समजेल धन्यवाद बाबा प्रश्न असा आहे की तुम्हाला जर जबाबदारी पक्षाने दिली कुकुडवाट गटात लढण्याची तुमचं काय भूमिका असेल कसं आहे माहिती आहे का की या तालुक्याचं पाहिलं तर तसं आदरणीय भाऊ हे आमचे सर्वांच आदेश देतील त्या आदेशाने सर्व लोक आम्ही काम करतो आमच्यामध्ये कोण नेता येता अशी काही परिस्थिती नाही परवाच भाऊंनी मिटिंग घेऊन सांगितलं की ज्यांना काय बोलायचंय त्यांनी मला डायरेक्ट बोलायचं मागं काय बोलायचं नाही त्यामुळे भाऊ जो निर्णय घेतील तो निर्णय सर्वांना मान्य असा तुम्ही स्वतः इच्छुक आहे मी असं इच्छुक नाही तुमचा उमेदवार म्हणजे माझ्या उमेदवार कोण असू <laughs> मी तुम्हाला एवढंच या निमित्ताने सांगेल की जिल्हा परिषदेमध्ये आपल्या मान तालुक्यातील पाच गट आहेत आणि पाचवी गटामध्ये महिला दिसतील एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगेल <laughs> आवाज मान देशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सब्स्क्राइब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा धन्यवाद